आपल्याला ना आता चिकन बिर्याणी बनवायची आहे, त्यासाठी 4-5 पाण्याने मी चिकन हे धुवून घेतलेलं आहे. त्यात आपल्याला हे बघा हळद घालून घ्यायची आहे, थोडं मिरची पावडर टाकायची आहे, धना पावडर चांगले 2 चमचे घालायची आहे, आलं लसूण पेस्ट घालायची, मीठ घालायचं. हे सर्व चोळून घ्यायचं, लावून घ्यायचं, सगळ्या पिसांना लागलं पाहिजे. आणि आता आहे ना हे अर्धा तास असंच मुरू द्यायचं. आतपर्यंत चांगलं मुरलं ना म्हणजे छान चव येते. हे बघा आपण हे आता बाजूला ठेवू अर्धा तास. तोपर्यंत बघा तांदूळ, आता मी तांदूळ धुवून घेते. हे बघा अर्धा किलो तांदूळ घेतले, ते चांगले 4-5 पाण्याने धुतले. हे यालाही अर्धा तास आपण हे तांदूळ असे पाण्यात ठेवायचे, भिजू द्यायचे. म्हणजे कसं भात आहे ना चांगला, तांदूळ आहे ना असा मोकळा आणि सुटसुटीत होतो. हे बघा आता आपण गॅस चालू करूया. याला अर्धा तास झालाय, चिकनला मसाला लावून ठेवलेला अर्धा तास झालाय. आता पातेलं गरम झालंय, त्यात आपण तेल घालूया. चिकनला जरा जास्तच तेल लागतं. हे बघा, हे बघा तेल गरम झालंय. आपण त्यात आता चिकन घालूया. तेलात चांगलं आपण हलवून घेऊया.
याला पाणी न घालता शिजवायचं आपण आता. तेल घातलं ते तेलातच शिजून घ्यायचं आपल्याला आता. त्यावर झाकण ठेवूया. वरती थोडं पाणी ठेवूया. 10-15 मिनिटामध्ये ते चिकन शिजेल. तोपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करूया बिर्याणीच्या. हे बघा, आपण आता एकदा चेक करूया. हे बघा, चिकनलाच किती पाणी सुटलंय. हे बघा, यातच चिकन शिजेल. अजून नाही झालेलं. आता झाकण ठेवूया. आता कढई आपण गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यात तेल घालूया. जरा जास्तीचं तेल घालूया. थोडा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे बिर्याणीसाठी. तेल गरम करण्यासाठी ठेवले. आपण आता कांदा तळून घेऊ. उभा चिरलेला कांदा आहे बघा. चांगला कुरकुरीत असा तळून घ्या. हे बघा, आपला कांदा तळत आलाय. अशा स्टेपला आला ना, थोडा बारीक गॅस करायचा, मध्यम, मग जरा चांगला कुरकुरीत होतो. एकसारखा होतो. आता आपण कांदा काढून घेऊया. आता हा कांदा घेऊ, उभा चिरलेला आपण मगाशी तळून घेतलेला आहे. आता आपण हा फ्राय करून घेऊ. आपल्याला सुक्कं चिकन करायचं ना, त्यासाठी पण लागतोय आणि बिर्याणीसाठी पण.
आता चांगलं परतून घेते. हे बघा, अजून आपला कांदा झालेला नाहीये, त्याला 1-2 मिनिटं लागतील. हे बघा, आपला कांदा झालेला आहे आता. बघा कसा लाल झालेला आहे कांदा. आता कांदा काढून घेऊया आपण. आता भातासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता भात शिजून घ्यायचा आहे आपल्याला, त्यासाठी पाणी गरम करायला ठेवलंय. त्यात 2 तेजपत्ता टाकायचे, दालचिनी, स्टार फूल, वेलची, लवंग आणि मिऱ्या सर्व घालायचे. मीठ घालायचे चवीनुसार. आपण अर्धा किलो तांदूळ घेतलं होतं. हे बघा, मीठ घातलंय आणि तेल घालायचं. तेल घातलं म्हणजे काय होतं, भात असा मोकळा सडसडीत शिजतो. त्यात थोडं लिंबू पिळायचं म्हणजे तांदूळ असा पांढरा शुभ्र भात होतो. आता पाण्यावर आपण झाकण ठेवू. पाण्यावर आपण आता झाकण ठेवू आणि त्याला उकळी येऊ देऊ. त्याला आता उकळी येऊ देऊ. हे बघा, पाण्याला आता उकळी आलेली आहे. त्या आपण आता हा तांदूळ घालू. आपण अर्धा तास भिजवलेला आहे, तो तांदूळ घालूया. हे बघा, आता हलवून घेऊ. आणि तांदूळ आपल्याला 90-80-90% फक्त शिजवून घ्यायचा आहे. नंतर आपण दम देताना तो शिजतो.
हा आपल्याला चिकन मसाला बनवायचा आहे ना, तर त्यासाठी लागणार वाटण खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर हे सर्व आपण आता वाटून घेऊया. त्याचं वाटण करून घेते मी मिक्सरमध्ये. आपण चेक करूया भात झालाय का ते. नाही झालं अजून, नाही अजून, त्याच्यात कमी आहे जरा अजून. हे बघा भात आपण दुसऱ्या शेगडी इकडे ठेवू, दुसरीकडे शेगडीवर. तोपर्यंत आपण चिकन मसाला तयार करून घेऊया. कढई ठेवली आहे, त्यात तेल घालू. हे बघा आपण चिकन शिजवून घेतलंय, त्यातला अर्धा आपण चिकन मसाल्याला घालू आणि अर्धा आपण बिर्याणीला घालूया. हे बघा आता कढई गरम झाली, आपल्याला चिकन मसाला करायचा आहे. तेल गरम झाले, त्यात लसूण, आलं, हे बघा सुहाना मसाला घालायचा आहे आपल्याला, सुहाना चिकन मसाला, थोडा कांदा लसूण मसाला, थोडा घरचा मसाला, हळद, हे बघा सुहाना मसाला, कांदा लसूण मसाला, सुहाना चिकन मसाला, कांदा लसूण मसाला, हळद आणि घरचा माझा होममेड मसाला. हे वाटण करून घेतलेलं घालते. ते चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. ते परतून घेऊया आपण चांगलं. हे बघा त्याला आता तेल सुटलंय. आता आपण चिकन घालू शिजून घेतलेलं. मीठ घालू चवीनुसार.
आता झाकण लावून 1-2 मिनटं असंच ठेवूया जरा. हे बघा, 2 मिनिटात शिजून जाईल. बघूया एकदा. हे बघा, आपण थोडी कोथिंबीर घालू. हलवून घेऊ. आता शिजू देऊ 2-1-3 मिनटं. बघा, भात शिजलाय. आपण त्यातलं आता पाणी गाळून काढूया. हे बघा, पाणी गाळून काढलं आपण भातातला. भात बघा किती पांढरा शुभ्र दिसतोय, छान आणि मस्त सुवास सुटलाय तांदळाचा, भाताचा. बघू आता आपण मसाला तयार करूया दम बिर्याणीचा. हे बघा, हे मातीचं भांड आहे आपल्याला याच्यात बिर्याणी करायची. त्याच्यात तेल टाकलंय, कांदा आणि टोमॅटो टाकलाय. ते चांगलं परतून घेऊया. कांदा चांगला परतून, हे बघा, कांदा आणि टोमॅटो परतलाय. त्यात आलं लसूण मसाला, आलं लसूण घातलंय. हा बिर्याणी मसाला, सुहानाचा बिर्याणी मसाला. सुहानाच्या बिर्याणी मसाल्याला जरा चांगली टेस्ट आहे, तोच आम्हाला आवडतो. अजून आपले मसाले घालूया घरचे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, हा माझा घरचा बनवलेला मसाला. माझ्या घरच्या लसूण मसाल्यामध्ये आहे ना मिरची, धने, असं गरम मसाले सर्व, हिंग, धने सर्व करून मी मसाला तयार करून आणलेला आहे.
कोथिंबीर घालू, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, तीही चांगली परतून घेऊ. मसाले चांगले परतून झालेत बघा. आता त्यात आपण शिजवलेलं चिकन घालूया. बघा, ते चांगलं परतून घेऊ आपण आता. त्यात मीठ घालायचे, चवीनुसार मीठ. त्यावर आता झाकण ठेवूया, 1-2 मिनिटं चांगलं जरा परतून घेऊया, शिजून घेऊ, म्हणजे चांगला मसाला मुरेल त्या चिकनमध्ये. बघा चांगलं झालंय. त्याचा आपण थोडा अर्धा काढून घेऊया आता. मी आता गॅस बंद केलाय, त्यातला थोडासा चिकन काढून घेऊ थर द्यायला. हे बघा इथं ठेवलंय थोडं. हे बघा, आपण आता हे बिर्याणीसाठी सर्व घालणार आहे. केशर पाण्यात भिजून ठेवलं तर 10-15 मिनिट. खाण्याचा कलर आहे हिरवा. ही कोथिंबीर आणि तळलेला कांदा. आता बघा त्यात थोडं चिकन आहे, त्यात आपण आता भात घालूया शिजलेला. अर्धा भात घालायचा. हे बघा, हे बघा अर्ध तांदूळ घातले आपण त्यात. थोडं तूप घालूया आता. थोडं हे पाणी घालू केशरचं, थोडासा कलर घालायचा, थोडा कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची. मग उरलेलं चिकन काढून ठेवलं होतं ना आपण अर्ध, ते घालायचं. बघा त्याचा थर द्यायचा परत एक.
परत उरलेला तांदूळ घालायचा. हे बघा तांदूळ बघा, भात बघा कसा पांढरा शुभ्र झाला, कारण आपण लिंबू पिळलं होतं ना त्यात, भात शिजवून घेताना पाण्यात टाकलं होतं. हे बघा आता परत थोडं तूप घालायचं. तुपाने छान सुगंध येतो, चव पण छान लागते. परत ते केशरचं पाणी राहिलेलं केशरचं पाणी घालायचं. कलर घालायचा. कोथिंबीर घालायची आणि मग उरलेला कांदा घालायचा. हे बघा मग झाकण लावून द्यायचं आणि 10 मिनिट मंद गॅसवर शिजू द्यायचं. एकदम मंद गॅसवर 10 मिनिटं ठेवायचं. झालं. हे बघा आपला चिकन मसाला पण रेडी आहे. बघा कसा छान कलर आलाय बघा, कसा मस्त एकदम स्मूदीसारखं दिसतंय. आता मी गॅस बंद करते. हे बघा बिर्याणी तयार, किती छान दिसते बघा, बिर्याणी तयार झाली. हे बघा बिर्याणी तयार. पीस पण यायला. हे बघा.